त्यामुळं कुठलाही कॅन्डिडेट येऊन जर एकदा मला बघा, एकदा मला बघा, तुम्ही जिंदगीभर लोकायला बघल्या नाही, आता एकदा म्हणायची भाषा सोडून द्या. 2010 ते 2025 पर्यंत एकाही माणसासंग कुठंच आमचं वांद नाही आणि आम्ही वांद कोणाही सोबत केलं नाही. ग्रामपंचायत चालवत असताना आमचा एकही सदस्य असो, सरपंच असो, आज धनेगावामधली जिल्ह्यात नंबर 1 ची जर घरकुलची यादी असेल तर फक्त धनेगावची आहे आणि ते आमच्या ग्रामपंचायतच्या प्रयत्नामुळे आहे. ग्रामपंचायतचे सर्व पोरं घर टू घर जाऊन, डोर टू डोर जाऊन, प्रत्यक्ष सदस्य आमचे माहिती देऊन हे सगळे लोक आमचे एकत्र काम करतात आणि एकजूट हे महत्वाचे असते. आणि आपल्या गावाचे जनता सुद्धा आमच्या संग हमेशा उभं राहते. ग्रामपंचायतला, जिल्हा परिषदला गेल्या वेळेस मला तुम्ही आशीर्वाद दिला. मी या गावामध्ये नांदेड जिल्ह्यात कोण्याच सर्कलला विकास झाला नाही ते धनेगावला मी करून दाखवला. आणि याच्यानंतर तुम्ही मला आशीर्वाद 100% देसालच. मी तुमच्या कुटुंबातला सदस्य आहो. कधी बी कोणालाही कुठं बी रस्त्यावर कोणालाही आपण भेटाय नाही म्हणलं नाही. आता गावातलेच काही उमेदवार फिरतात, एकदा त्यांना बघलं, आता एकदा मला बघा, त्याचं उत्तर देतो मी. त्याला एकदा नाही 10 बाऱ्या बघू, त्यानं कोण्या मौतीला, घरकुलला, कोपनवाल्याला, कोणाला, टावरला, कोणाला सहकार्य केलं त्या उमेदवारानं, हे धनेगावात आधी चेक करावा. सिडकोत राहून धनेगावातल्या लोकांना जर एकदा मला द्या, एकदा त्याचं बघलं, हे म्हणणं चुकीचं आहे. 15 वर्ष झाला आम्ही लोकांच्या घरी हमेशा प्रत्येक अडी अडचणीमध्ये, सुखादुखामध्ये सर्व आमची ग्रामपंचायतची टीम असेल, मी स्वतः वैयक्तिक असेल, सर्व कुटुंब असेल, या गावाकरता आम्ही धुवून टाकलेला आहे, वतून टाकलेला आहे. त्याच्यामुळं कुठलाही कॅन्डिडेट येऊन जर एकदा मला बघा, एकदा मला बघा, तुम्ही जिंदगीभर लोकायला बघल्या नाही, आता एकदा म्हणायची भाषा सोडून द्या. आणि दुसरा एक विषय की मी नवीन आहो, त्यांना एवढं सुद्धा माहित नाही की मी सुद्धा 6 गावात नवीन सदस्य आहो. तुप्यामध्ये जाऊन असंच त्यांनी भाषण केलं की मी नवीन आहो बाबा आणि त्यांना एकदा बघलं, तर तिथल्या लोकांनी त्यांना उत्तर दिलं की आमच्या गावाकरता, आमच्या 6 गावाकरता मनोहर पाटील सुद्धा आमच्याकरता नवीनच आहात. तेव्हा त्यांना कळालं की बुवा आपल्यामध्ये बी 6 गावं नवीन आहात. एवढी चूक, दिशाभूल करणे, खोटं बोलणे आणि त्यांची कधी गाडी सर्कल का रोडच्या खाली हेही त्याला भरोसा नाही, लोकांनाही भरोसा नाही गाडी कवा पटरी सोडून जाईल. मग तो कोणी त्या मिनिस्टरला भेटू शकत नाहीत काही उमेदवार. तर त्या लोकांना एवढं बोलून मोठं करायचं नाही मला, पण त्याने नीट सोयीनं आपल्या आपल्या हिशोबानं प्रचार करायचा. जर मोहा नाद केला तर सगळा नाद काढील मी कोणाचा बी.
राहिला विषय, हे जनता माझी आहे, मी घडवलेली आहे, मी मेहनत केलेली आहे, मी गावाची सेवा केलेली आहे, मला करायची आहे. माझी सर्व टीम सतत गावात राहते, लोकांमध्ये राहते. घरी रात्री 12, 1, 2, 3, 4 कधी बी कधी बी आम्ही वेळोवेळी लोकांच्या सेवेला धावून जातो. लोकांची सेवा करा, आम्ही कुठेही कमी पडणार नाही. आज मंदिराच्या समोर उभा राहून मी तुम्हाला गॅरंटी देतो. आणि येणाऱ्या काळात आपल्या या भागामध्ये बोटलावार आहे, रणजित आहे, रमेश वाघमारे, माझी यादी भालके साहेबाच्या हातानं 3 कोटी रुपये निधी माझा यायचा बाकी आहे. या 8 रोजात येईल, 4 रोजात येईल, इलेक्शन झाल्यावर येईल. या गल्लीतल्या जे ज्या नवीन मुजामपेठमध्ये जे कामं झालेत त्याच धर्तीवर त्याच पद्धतीने या एकीकून मी नाल्या घेतलेल्या आहेत आणि राहिलेल्या रोड सुद्धा घेतलेल्या आहेत. मी यादी सुद्धा तुम्हाला दाखवतो. यादी आपल्या मंत्रालयामध्ये सगळा निधी आपण हे केलेला आहे, पण यादी अजून हे दुष्काळ आला मध्ये अनेक संकट आल्यामुळं आपला निधी कुठलाही रिलीज झाला नसल्यामुळं आपलं पेंटिंग काम आहे ते सुद्धा निधीचं होऊन जाईल. आणि मला, माझ्या आईला आणि माझ्या पंचायत समितीला दोन्ही कमळावर माझी उमेदवारी फायनल झाल्यावर पुन्हा तुमच्या दर्शनाला येईलच. आणि तुम्ही माझ्यासोबत सर्व गाव आपण एकत्र येऊन एका विचारानं कुठल्याही भूलथापाला बळी न पडता विचार करून तुम्हाला सुखादुखात रात्रंदिवस 15 वर्ष झालं तुमच्या सेवेत आहो, येणारे 5 वर्षे सुद्धा तुमच्या सेवेत राहू द्या, अशी तुमच्या कुटुंबातल्या सदस्य म्हणून मी सर्वांचे हात जोडून विनंती करतो.